हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा vlogला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ देत आणि जे काही तुम्ही आजच्या दिवसात ठरवलं असेल ते काही सगळं सत्कारणी लागू देत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आजचा दिवस एकंदर तुमचा छान असा जाऊ देत अशी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा vlog इंटरेस्टिंग असणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ स्टार्ट टू एंड शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. त्याचबरोबर जर चॅनेलवरती आज पहिल्यांदाच व्हिजिट करत असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे जे मी व्हिडिओज अपलोड करेन त्याचे ज्या वेळेत व्हिडिओ अपलोड करेन त्यावेळेत तुम्हाला त्याची नोटिफिकेशन भेटेल आणि सर्वात आधी तुम्ही माझे व्हिडिओ पाहू शकाल. तर चला लगेच व्हिडिओ सुरू करूया. हाय गाईज, तर चला आजचा व्हिडिओ तुम्ही बघताय की kitchenमध्ये सुरू होतोय, तर म्हणजे सुरू झालेलाच आहे ऑलरेडी. तर इथे माझं चाललेलं आहे स्वयंपाक वगैरे करायची तयारी, कारण संध्याकाळी जायचं आहे स्टॉलवरती. तर आता ते पुढे बॅकग्राऊंडला चालू असतानाच मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे, कारण नाईट शिफ्ट असल्यामुळे जसं की मला शूटला वगैरे वेळ भेटत नाही आणि म्हणजे वेगळा वेळ असा दिवसा भेटत नाही आणि रात्री पण म्हणजे आल्यानंतर स्टॉलवरून इतर गोष्टी असतात आणि मग म्हणजे घरातलं आवरणं, जेवण हे त्याच्यामध्ये रात्री वेळ भेटत नाही, त्यामुळे मग नंतर शूट नाही करतायत. त्यामुळे म्हटलं की असेच नाईटमध्ये मी व्हिडिओज म्हणजे शूट करते, जे की बॅकग्राऊंडला व्हिडिओ शूट करते आणि व्हॉइस ओव्हरमध्ये तुम्हाला शेअर करते. तर आज एक खूप छान असा टॉपिक मी तुमच्यासोबत शेअर करायचं म्हणते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आपलं kitchen जरी मॉड्युलर झालं किंवा kitchenमध्ये ज्या काही मॉडर्न गोष्टी आल्या आणि बरेचसे सुखसुविधांचे जे अप्लायन्सेस आपण खरेदी करतो तर ते जरी असले तरी काही जुन्या ज्या म्हणजे अप्लायन्सेस किंवा जुने जे वस्तू आहेत ना त्या आपल्या kitchenमध्ये असणं आवश्यक आहे. काही ज्या ठराविक गोष्टी आहेत तर त्याच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ह्याने होणार काय नाहीच आहे की फक्त हेच मला सांगायचं की ज्या जुन्या काळामध्ये महिला ह्या वस्तू वापरायच्या तर त्यांना बऱ्याचशा गोष्टी इझी व्हायच्या, थोडा वेळ लागतो त्या गोष्टींना. पण आजकाल आपण जे काही सगळे नवीन मॉडर्न अप्लायन्सेसवरती डिपेंड असतो सगळ्याच गृहिणी, तर ते सगळे लाईटवरती चालतात. तर बरेचदा लाईट जर गेली तर आपला खूप मोठा प्रॉब्लेम होऊन जातो की आपल्याला बऱ्याचशा गोष्टी वापरण्यासाठी म्हणजे डिफिकल्टीज येतात आणि एखादी गोष्ट ठरवलेली असेल तर ती म्हणजे होत नाही किंवा मग वेळेअभावी होत नाही किंवा मग जर लाईटच आली नाही तर बऱ्याचशा गोष्टी आपल्या तशाच राहून जातात. तर त्याबद्दलच मी शेअर करणार आहे की ज्या जुन्या वस्तू जुन्या काळामध्ये महिलांच्या kitchen मध्ये वापरल्या जायच्या, तर त्या जर आजही आपण उपयोगात आणल्या तर असं काही वेगळं होणार नाही आहे. म्हणजे जसं की आपल्या kitchen ची काही शोभा वगैरे जाणार नाही आहे, पण त्या गोष्टी असल्यानंतर उलट शोभा द्विगुणितच होणार आहे. कारण मलासुद्धा काही गोष्टी असं वाटतं की माझ्या kitchen मध्ये असाव्या, त्यातल्या काही गोष्टी माझ्याकडे आहेत आणि एक दोन ज्या गोष्टी नाही आहेत त्या मी लवकरच ॲड करणार आहे. तर जसं की आता नवीन म्हटलं तर आपल्याकडे ओव्हन, त्यानंतर जसं की मिक्सर वगैरे, आता कॉमनली म्हटलं तर मिक्सर वगैरे आपल्या घरी असतोच आणि सगळ्यात मोठा प्रॉब्लेम मिक्सरवरतीच येतो आपला. जर लाईट नसेल तर बऱ्याचशा गोष्टी आपल्या अडून राहतात. तर ह्या संदर्भातच मी सांगणार आहे. तर पहिली जी गोष्ट आहे, जे की पहिल्या काळामध्ये जी वस्तू वापरली जायची kitchen मध्ये, तर ती पहिली जी वस्तू आहे ती आधी मी तुमच्यासोबत शेअर करते. इथून पुढे कंटिन्यू इतर वस्तू पण शेअर करणार आहे. तर पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे की खलबत्ता. तर जो खलबत्ता आहे ना तो अलीकडे अलीकडे आपल्या म्हणजे वापरातून कमी होत चाललेला आहे. बरेच जणांच्या kitchen मध्ये दिसतो तर काही जणांच्या तर दिसतही नाही. पण कारण त्याचं मोठं कारण म्हणजे की मिक्सर ग्राइंडर आता आलेले आहेत. पण जे खलबत्त्याचं काम आहे ना ते मिक्सर म्हणजे ज्यावेळी खलबत्त्याचंच काम असेल त्यावेळेस तोच करू शकतो, मिक्सरपेक्षा बेटर. तर जर लाईट गेलेली असली आणि तुम्हाला जर एखादं म्हणजे वस्तू ग्राइंड म्हणजे कुटून वगैरे घ्यायची असेल तर जर लाईट नसेल तर मग खलबत्ता जर जवळ असेल तुमच्या घरामध्ये kitchen मध्ये अवेलेबल असेल तर तुम्ही लगेच इझिली त्याच्यावरती तुमचं काम करून घेऊ शकता आणि बऱ्याचशा गोष्टी तुम्ही त्याच्यामध्ये करू शकता. जसं की आले लसणाची पेस्टसुद्धा होते ओबडधोबड. त्यानंतर बऱ्याचशा गोष्टी असतात, बरेचशी वाटणं आहेत ती ओबडधोबड करायची असतात, तर ते मिक्सरमध्ये पूर्ण ग्राइंड होतात. पण त्यासाठी जर आपल्याकडे खलबत्ता असेल तर खूप सारा त्याचा वापर होतो. तर जसं की तुम्ही kitchen मध्ये माझ्या बघताय, माझ्याकडे छोटासा खलबत्ता ऑलरेडी आहे आणि एक मोठासुद्धा आहे माझ्याकडे, पण तो जास्त यूज होत नाही. तर छोटावाला तर तो माझ्याकडे आहेच. तर असा एक खलबत्ता असतो किंवा म्हणजे स्टील किंवा मग ॲल्युमिनियममध्ये किंवा लोखंडी असतो. तर त्याचबरोबर एक दगडी असतो, ज्याला म्हणजे दगडी प्रकारे असा गोल असतो किंवा वेगवेगळ्या शेपमध्ये, तर तो जरी असेल ना तो एकदम बेस्ट उत्तम आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बऱ्याचशा गोष्टी हे करू शकता, बऱ्याच गोष्टींसाठी त्याचा फायदा होतो. आणि मिक्सर नसेल तर त्याच्यामध्ये आपलं बरंच काम होऊन जातं. म्हणजे मिक्सर साठी जर त्यावेळेस लाईट नसेल तर त्यासाठी ऑप्शनलला तुमच्याकडे खलबत्ता किंवा मग असे जे लाकडी खलबत्ते असतात किंवा उखळ म्हणतात तर ते असणं गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि ॲक्च्युली तुमच्या kitchen मध्ये ते असल्यावर kitchen पण छान दिसणार आहे. त्यानंतर लगेच बघूया की नेक्स्ट गोष्ट काय आहे. तर नेक्स्ट आहे ती म्हणजे की खिसणी. तर बऱ्याच आता चॉपर वगैरे आले त्यामुळे खिसणी तर आपल्याकडे नसते, तर पण खिसणी यासाठी कारण की जसं खोबरं वगैरे किंवा इतर जे आपण वाटण्यासाठी गोष्टी घेतो तर त्या जेव्हा आपल्याला मिक्सरमध्ये ग्राइंड करायच्या असतात तेव्हा आपण इझिली म्हणजे तशाच घेऊ शकतो थोडेफार तुकडे करून. पण जर तेच आपल्याला खलबत्त्यामध्ये वगैरे ग्राइंड करायचं असेल तर त्यासाठी जर खिसणीने किसून घेतला तर बऱ्यापैकी छान असं ग्राइंड होतं आणि व्यवस्थित होतं. त्यामुळे खिसणी पण असणं गरजेचं आहे, कारण बरेचशा अप्लायन्सेसपेक्षा खिसणी आपल्याला वापरायला सोपी जाते. त्यामुळे त्यानंतर नेक्स्ट जे आहे ते म्हणजे की वेळी. आता म्हणजे चॉपर वगैरे तर आपण वापरतोच, पण वेळी असली तर वेळीमध्ये जर तुम्ही बघितलं तर त्याच्यामध्ये ना एक कट करण्याचा पोर्शन असतो आणि दुसरा एक भाग असतो जो वरती त्याच्या गोल असतो सर्कलमध्ये, त्याला पण असे टोकं असतात. तर त्याच्याने ओलं खोबरं खूप छानपैकी खवलं जातं आणि ॲक्च्युली त्याचा वापर आपल्या kitchen मध्ये होणं गरजेचं असतं. आता बरेचशा चॉपर वगैरे असे कटिंगचे पण बरेचसे अप्लायन्सेस आलेले आहेत, पण त्यापेक्षा त्याचा वापर अगदी इझिली आपण करू शकतो आणि असणं गरजेचं आहे असं मला वाटतं. कारण बऱ्याचशा गोष्टी म्हणजे त्या गोष्टी वापरण्यापेक्षा ह्या गोष्टी थोडं जर आपण सवय करून घेतली तर वापरायला अगदी इझी आणि सोप्या असतात. आणि ॲक्च्युली त्याचं काही ना काही हे असेल, त्यामुळे तर पहिल्या काळामध्ये ह्या गोष्टी वापरल्या जायच्या. आणि जर तुम्ही बघितलं तर तुम्हालासुद्धा कळेल की खरंच ह्यानी आपलं काम खूप इझी होतं. कारण ज्या आधुनिक गोष्टी आहेत त्याच्यावरती डिपेंड राहायचं म्हटलं तर म्हणजे लाईट आणि हे आलंच कंपल्सरी. आणि मोस्टली ना आपला पावसाळ्यामध्ये खूप प्रॉब्लेम होतो, लाईट जर गेली तर बरेच वेळ येतसुद्धा नाही, त्यावेळेस मग अशा गोष्टी चालत नाहीत लाईटशिवाय. तर ह्या इतर जर आपल्याकडे गोष्टी असल्या तर आपलं काम थांबणार नाही, कंटिन्यू चालू राहील. त्यानंतर नेक्स्ट जी गोष्ट आहे ती आता सर्वात महत्त्वाची म्हणू शकता तुम्ही, तर ती ॲक्च्युली मलासुद्धा माझ्या kitchen मध्ये ॲड करायची आहे, ती म्हणजे की पाटा वरवंटा. तर ही गोष्ट तुमच्या म्हणजे ही एक जी वस्तू आहे ती तुमच्या kitchen मध्ये असणं गरजेचंच आहे. आणि तुम्हीच बघा, जर पाटा वरवंटा आपल्या kitchen मध्ये कुठेही असेल तर kitchen मध्ये खूप छान असं म्हणजे एक तो जो कोपरा आहे किंवा ती जी जागा आहे त्याला शोभा येते. आणि ॲक्च्युली ह्या ज्या जुन्या गोष्टी आहेत, जुन्या वस्तू आहेत, त्या जेव्हा kitchen मध्ये आपण व्यवस्थित म्हणजे मॅनेज करतो किंवा ठेवतो वगैरे ना, तर तेव्हा खरंच त्याचं शोभा वाढते. आणि पाटा वरवंट्याचं जरी म्हटलं तरी तुम्ही त्याच्यावरती छानपैकी पुरण करू शकता. कधी पुरण यंत्राचा जर प्रॉब्लेम झाला किंवा काय, आता मिक्सरमध्ये बऱ्याच जणी पुरण करतात पण लाईटच नसेल तर मग मिक्सरपेक्षा तुम्ही पाटा वरवंट्यावरती इझिली होतं, पटपट होतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे खूप छान प्रकारे होतं. आणि त्याची एकतर तुम्ही मसालासुद्धा करू शकता, जसं की आपण मिक्सरमध्ये करतो तोच मसाला तुम्ही पाटा वरवंट्यावरती केला तर त्याची जी टेस्ट आहे तीसुद्धा छान लागते आपल्या पदार्थांमध्ये. आणि जे पहिल्या काळामध्ये ज्या महिला करायच्या, जसं की मी सुरुवातीला सांगितलं ते उखळ दगडी किंवा मग पाटा वरवंटा ह्यावरती केलेला ठेचा वगैरे जरी तुम्ही बघितलं ना, जो आपल्या नॉर्मल स्टील ॲल्युमिनियमच्या खलबत्त्यातला म्हणजे ठेचा किंवा आपण जो मिक्सरमधून काढून घेतो तो त्यापेक्षा जो आपण त्या दगडी खलबत्ता किंवा पाटा वरवंट्यावरती केलेला जो ठेचा आहे त्याची जर टेस्ट तुम्ही बघितली तर एकदम उत्तम असते, ह्या सगळ्या गोष्टींपेक्षा छान असते. आणि ॲक्च्युली त्या गोष्टी ह्या नॅचरल आहेत आणि त्यामुळे आणि वापरायला असा पण काही म्हणजे डिफिकल्ट नाही आहे. थोडासा सराव केला जरी ज्यांना जमत नसेल त्यांनी तर खूप इझी आहेत. आणि मला असं वाटतं की मिक्सरमध्ये जरी आपलं किंवा इतर अप्लायन्सेसमध्ये काम पटकन होतं. ऑब्वियसली आता ज्यांना जॉब वगैरे असतो त्यांना इतका गोष्टी करण्यासाठी वेळ नसतो. तर म्हणजे जेव्हा नेहमीच आपल्याला करायचं असं नाही, पण जेव्हा आपल्याला खरंच आपण म्हणतो ना की एखादी वेळ अशी पडते की त्यावेळेस आपल्याला म्हणजे इतरांकडे गोष्टी मागाव्या लागतात किंवा काय, पण जर त्याच गोष्टी आपल्या घरात असल्या तर जरी लाईट नसेल, हा मेन प्रॉब्लेम आहे की ज्या जुन्या काळातल्या गोष्टी आहेत ना, ज्या वस्तू आहेत त्यांच्यासाठी लाईट लागत नव्हती आणि त्या अशा होत्या की आपलं काम अजिबात थांबत नव्हतं, त्याच्यावरती कंटिन्यू चालत होतं. तर हेच मला सांगायचं की लाईट जरी कधी नसली तरी तुम्ही तुमची कामं व्यवस्थित करू शकता तुमच्या रुटीनप्रमाणे. फक्त ह्या ज्या गोष्टी आहेत त्या किंवा ह्या ज्या वस्तू आहेत त्या तुमच्याकडे असायला हव्यात. तर असा होता आजचा माझा हा व्हिडिओ. आणि ॲक्च्युली मला हे kitchen मध्ये काही काम करताना किंवा बरेचदा ह्या गोष्टींचा एक्सपिरियन्स आलेला आहे, त्यामुळे मी म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. तर आता ह्याच्यातली जी माझ्याकडे गोष्ट नाही आहे ती म्हणजे की पाटा वरवंटा, बाकी माझ्याकडे आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की खलबत्ता आहे किंवा उखळ आहे, पण मला जी दगडी आहे ती घ्यायची आहे आणि ती लवकरच मी मे बी करेल माझ्या kitchen मध्ये ॲड, कारण खरंच त्यांनी kitchen ची शोभाही वाढते आणि आपली कामं बऱ्याच प्रकारे सोयीस्कर आणि सोपी होऊ शकतात. आणि त्याची जी चव किंवा त्याच्यात बनवलेल्या गोष्टींची जी टेस्ट आहे ती आपण अशा इतर ह्याच्यामध्ये करून नाही येत. तर एवढंच मला सांगायचं होतं. तर बघा, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला खरंच आवडला असेल, मला जर जे सांगायचं होतं ते पटलं असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की खरंच माझा हा विचार तुम्हाला पटतोय का, तर ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा. बघूया किती मैत्रिणींना आवडते. तर माझा असा हा विचार तुम्हाला जर पटत असेल तर नक्की शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर पुन्हा एकदा सबस्क्राईब करून बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा. तर भेटूया अशाच पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये एका नवीन कंटेंटसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. स्वस्थ रहा, मस्त रहा, असेच आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा. आणि जर तुमच्या काही टिप्स असतील तर त्यासुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि दुसरी एक गोष्ट की मी ज्या ह्या गोष्टी सांगितल्या जुन्या म्हणजे जुन्या kitchen मध्ये असायच्या, त्या तुमच्या kitchen मध्ये ह्यातल्या कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत आत्ता सध्या, त्यासुद्धा मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर नसतील तर ते सुद्धा कळवा की ही ही गोष्ट आता माझ्याकडे नाही आहे, पण मला ही गोष्ट ॲड करायची आहे. आणि तुम्हालाही या सगळ्या जुन्या गोष्टी आवडतात का ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. मला खूप आवडेल हे सगळं काही वाचायला किंवा मी नक्की तुम्हाला रिप्लाय करेल. तर चला, अशाच छान अशा मला वाटतं की सुंदर vlogमध्ये आज आपण इथेच रजा घेतोय आणि नक्कीच आता भेटूया लवकरच उद्याच्या नवीन vlogमध्ये नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत पुन्हा एकदा सर्वांना बाय बाय, श्री स्वामी समर्थ. तर भेटू लवकरच. तर चला आता माझा पण स्वयंपाक वगैरे झालेला आहे, तुमच्याशी बोलत बोलत सगळं काही ॲड करत करत, आणि आता मी सुद्धा आता स्टॉलवरती जायची तयारी करते. चला बाय बाय.